नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बनवायला सोपा आहे, अगदी सहजरित्या कोणीही बनवू शकेल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोड्याफार टिप्स सांगणार आहे, त्या तुम्हाला साबुदाणा वडा बनवत असताना नक्की उपयोगी पडतील. कधी कधी काय होतं, तेलामध्ये साबुदाणा वडा तळत असताना फुटतो आणि तेलकट होतो किंवा बाहेरून कुरकुरीत असा होत नाही, थोडा वेळ थंड झाल्यानंतर तो मऊ पडतो. मग असा साबुदाणा वडा खाताना एवढा टेस्टी लागत नाही. तर तुम्हाला या टिप्स माहीत असतील तर तुम्ही बनवलेला साबुदाणा वडा कुरकुरीत आणि हलका फुलका होईल, तेलामध्ये तळताना फुटणार नाही. काही टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही इथे पाहू शकता एकदम कुरकुरीत असा साबुदाणा वडा झालेला आहे. मग तुम्हाला किती वडे बनवायचे आहेत तर त्या प्रमाणात किती शाबू घ्यायचा हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडा बनवत असताना शाबू कमीत कमी 7 ते 8 तास भिजलेला असावा. एक वाटी हा शाबू घेतलेला आहे, तो आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला त्यामध्ये जर तुम्ही एक वाटी साबुदाणा जर घेतला असेल तर तो भिजण्यासाठी पाऊण वाटी त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीच्या मापाने साबुदाणा घेत असताना ज्या वाटीच्या मापाने साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी पाणी आपल्याला तो साबुदाणा भिजण्यासाठी पुरेसा आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मी ज्या वाटीच्या मापाने तो साबुदाणा घेतलेला आहे त्या वाटीच्या मापाने पाऊण वाटी पाणी मी घालणार आहे. तुम्ही ते पाहू शकता पाऊण वाटी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हा साबुदाणा 7 ते 8 तास आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. साबुवडा जर बनवायचा असेल तर तो 7 ते 8 तास भिजवलेला साबुदाणा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यापेक्षा जर कमी भिजलेला असेल तर साबुदाणा तेलामध्ये तळत असताना फुटतो. आणि तुम्ही जर यामध्ये जास्त पाणी शाबू भिजवत असताना ठेवलं किंवा 1 वाटी 1.5 वाटी जर त्यामध्ये घातला, शाबू जास्त जर भिजला तरीही शाबू वडा तळत असताना तेलकट होतो किंवा तेलामध्ये फुटतो. तुम्ही इथे पाहू शकता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि शाबू आपला छान असा भिजलेला आहे. 7 ते 8 तास झाल्यानंतर आपण त्याचे वडे बनवायला घ्यायचे आहेत. परत तुम्ही शाबू जो भिजवलेला आहे तो जास्त प्रमाणात भिजवलेला आहे, मग त्याचं मी थोडंसं साईडला काढणार आहे. आपल्याला इथे 2 वाटी मी साबुदाणा जो भिजलेला आहे तो मोजून घेणार आहे आणि त्याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. या वाटीच्या मापाने जर तुम्ही साबुदाणा घेतला, भिजलेला साबुदाणा जर घेतला तर या वाटीच्या मापात 5 वडे सहजरित्या आपण बनवू शकतो. मग तुम्ही त्या अंदाजानुसार घेऊ शकता की तुम्हाला किती वडे बनवायचे आहेत. एक वाटी साबुदाणा तुम्ही जर भिजवला तर त्याचा भिजल्यानंतर दुप्पट साबुदाणा होतो, फुलून येतो. मग तुम्ही त्या मापाने पण घेऊ शकता. एक वाटी जर साबुदाणा घेतलेला असेल तर तो भिजल्यानंतर त्याचा 2 वाटी साबुदाणा सहजरित्या भरतो. भिजलेला साबुदाणा इथे मी मापून घेतलेला आहे. 2 वाटी साबुदाणा मी इथे घेतलेला आहे. याचे 9 ते 10 वडे आपल्याला सहजरित्या बनवता येतात. एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तो बटाटा उकडून त्याची साल काढून घ्यायची आहे. मग तो बटाटा तुम्ही किसून घेऊ शकता किंवा थोडासा बारीक चिरून घेऊ शकता.
साबुदाणा वडा बनवत असताना बटाटा तुम्ही त्यामध्ये जास्त घातला तरीही शाबू वडा जो बनवणार आहे तो तेलकट बनतो, जास्त बटाटा घालायचा नाही. आणि तुम्हाला जर कुरकुरीत शाबू वडे बनवायचे असतील तर तुम्ही 2 वाटी जर साबुदाणा असेल तर मध्यम आकाराचा एक उकडलेला बटाटा त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. जास्त जर बटाट्याचं प्रमाण झालं आणि शाबू जर कमी प्रमाणात झाला तरीही वडे तेलामध्ये कुरकुरीत होत नाहीत, तेलकट होतात आणि मऊ पडतात. इथे मी 1 चमचा मिरची पूड घातलेली आहे आणि त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची जी आहे ती क्रश करून त्यामध्ये घालू शकता. मी इथे हिरवी मिरची घातलेली नाही, परंतु हिरवी मिरची जर त्यामध्ये घातली तरी वडे खूप छान लागतात. परंतु मी त्याची लाल मिरचीची पूड बनवलेली असते आणि ते जे उपवासासाठी आपण वापरतो ती त्यामध्ये अर्धा चमचा घातलेली आहे. मग तुम्ही तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकताय. हे सर्व एकत्रित करून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा एकजीव करून घ्यायचा आहे. हे जर मिश्रण एकत्रित आपण छान असं त्याचा एकजीव करून नाही घेतला तर वडे तेलामध्ये तळताना फुटतात. म्हणून इथे 2 मिनिटांसाठी मी छान असं मिश्रण व्यवस्थितरित्या एकजीव करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता शाबू आपला छान भिजलेला आहे, त्यामुळे शाबू जो आहे यातील छान असा मोत्यासारखा मोकळा सुटसुटीत दिसत आहे. आणि आपण त्यामध्ये उकडलेला एक बटाटा घातला की मिश्रण छान असं एकजीव करता येतं. बटाट्याचं प्रमाण जास्त जर झालं तर वडे तेलकट होतात किंवा मऊ पडतात, म्हणून जे प्रमाण मी सांगितलेलं आहे त्या प्रमाणातच बटाटा उकडलेला घाला. तुम्ही बनवलेले वडे कुरकुरीत होतील आणि हलके फुलके होतात, आतून पोकळ होतात. साबुदाणा वडा जो आहे तो जर तेलकट झाला तर खाण्याची इच्छा होत नाही, त्यामुळे बटाट्याचं जे प्रमाण आहे ते जे सांगितलेलं आहे त्या प्रमाणात तुम्ही घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही ते पाहू शकता मिश्रण छान असं एकजीव करून झालेलं आहे आणि आपल्याला याचे छान असे वडे बनवायचे आहेत. एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि हातावरती थोडासा चपटा करून आपल्याला तो घ्यायचा आहे आणि त्याचे छान असे वडे बनवायचे आहेत. मिश्रण छान असं एकजीव करून झाल्यानंतर थोडंसं हाताला चिकटत होतं म्हणून थोडासा तुपाचा हात हाताला थोडासा तुपाचा हात घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने चपटे वडे बनवून घ्यायचे आहे. थोडासा गोळा घ्यायचा आहे, हातावरती प्रेस करायचा, सर्व बाजूने एकसारखं अशा पद्धतीने तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये वडे बनवून घेऊ शकता. जास्त जाडसरही बनवायचे नाहीत. अशा पद्धतीने सर्व जे मिश्रण आहे त्या मिश्रणाचे वडे बनवून घ्यायचे आहेत. एक मध्यम आकाराची वाटी साबुदाणा जर रात्री भिजत घातला तर सकाळी भिजल्यानंतर 2 वाटी साबुदाणा सहजरित्या होईल आणि त्याचे 9 ते 10 वडे अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. या आषाढी एकादशीला या पद्धतीने वडे नक्की बनवून बघा. 9 ते 10 वडे बनवून तयार झालेले आहेत आणि कढईमध्ये तेलही छान असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जर जास्तच कडकडीत गरम झालं असेल तरीही तेलामध्ये वडा फुटण्याची शक्यता असते आणि कधी कधी काय होतं, तेलामध्ये वडा तळत असताना कढईला चिकटतो. तेल जर गरम झालं नसेल तर तुम्ही पटकन जर त्यामध्ये तेलामध्ये वडे जर सोडले तर वडा तळाशी चिकटण्याचे किंवा त्या कढईला वडा चिकटतो.
तेल तापलेलं आहे की नाही ते पाहण्यासाठी थोडं मिश्रण तुम्ही त्यामध्ये तेलामध्ये सोडू शकता. मी एक वडा त्यामध्ये छोटासा एक वडा बनवलेला होता, ते तेलामध्ये सोडलेला आहे आणि तो छान असा तुम्ही ते पाहू शकता हलकासा ब्राऊन झालेला आहे आणि कढईमध्ये कुठेही चिकटलेला नाही आणि हलका फुलका वडा दिसत तरी आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि नंतरच आपल्याला राहिलेले जे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. वडा तळत असताना कढई जर लहान आकाराची असेल तर तुम्ही एकाच वेळेला जास्त वडा जर तेलामध्ये तळण्यासाठी वडे जर सोडले तरी एकमेकाला वडे चिकटतात आणि वडा पटकन तेलामध्ये फुटतो. त्यामुळे तुम्ही जेवढ्या प्रमाणात जेवढ्या साईजमध्ये तुम्ही कढई घेतलेली आहे त्या प्रमाणात वडे तळून घ्या. एकाच वेळेला जास्त प्रमाणात वडे जर तळले तरी वडे एकमेकाला चिकटतात आणि ते फुटले जातात. मी इथे 4 वडे त्यामध्ये घातलेले आहेत आणि हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने तुम्ही इथे पाहू शकता हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि वड्याची बाजू आपल्याला पलटून घ्यायची आहे. छान सोनेरी रंगापर्यंत आपल्याला हे छान असे वडे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत आणि एकदम हलके फुलके होतात, कुरकुरीत होतात. तुम्ही उपवासासाठी शेंगदाणे तेल वापरत असाल तर शेंगदाण्याच्या तेलामध्ये हे तळून घेऊ शकता. मी आषाढी एकादशीच्या अगोदर हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे स्वयंपाकासाठी जे तेल वापरलं जातं त्या तेलामध्ये हे तळून घेतलेले आहेत. काही लोक उपवासाला तेल खात नाहीत, त्यांनी तुपामध्ये तळून घेऊ शकतात. किंवा त्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल जर खात असाल तर त्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याच्या तेलामध्ये तळून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि वडे छान असे खरपूस भाजलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. सर्व वडे अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. मग तुम्ही शेंगदाण्याची चटणीसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला ज्याच्यासोबत हे वडे आवडतात हे हलके फुलके कुरकुरीत असे वडे खाऊ शकता. मग आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा वडा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या उपवासाला, आषाढी एकादशीच्या उपवासाला अशा पद्धतीने वडे नक्की बनवून बघा. कुरकुरीत होतात, हलके फुलके होतात आणि कमी तेलकट होतात. व्हिडिओमध्ये त्या त्या वेळेला काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर प्रत्येकरित्या पहिल्यांदा जर तुम्ही साबुदाणा वडा बनवत असाल तरी तो तेलकट होणार नाही आणि तेलामध्ये फुटणारही नाही. साबुदाणा वडा तळत असताना तो तेलामध्ये कढईला चिकटतो, तर तो चिकटणार नाही. कमी तेलकट, कुरकुरीत आणि हलके फुलके वडे तयार आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. या आषाढी एकादशीला या पद्धतीने साबुदाणा वडा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा.
वडे तर पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे साबुदाणा वडा तयार झालेले आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता कुरकुरीत आहेत आणि आतून अगदी पोकळ असे वडे झालेले आहेत, हलके फुलके झालेले आहेत. या पद्धतीने साबुदाणा वडा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला ना नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.